माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता माझी उन्हाळ्याची सुट्टी चालू झालेली आहे. तुमच्याकडे आता शाळा चालू झालेली आहे, पण इथे आता उन्हाळा चालू झाला आहे. सुट्टीसाठी मी लांब फिरायला कुठे चाललेलो आहे आणि तिथे आम्ही चार पाच दिवसासाठी राहणार आहे. काय चालू आहे, कुठे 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 फिरायला गेलो, कुठे काय काय दृश्य चांगलं दिसतंय, तर तिथे आपण जाणार आहे. तर चला आता व्हिडिओ चालू करूया.
कुठेही फिरायला जायचं असेल म्हणजे आपण कुठे फिरायला जातोय त्यानुसार आपल्याला सर्व सामान पॅक करायला लागते. तसेच आम्ही सुद्धा सर्व सामान पॅक करून आता निघालेलो आहे. आता दुपारचे तीन वाजलेले आहे आणि आता आपण तिकडे कधी पोहोचतोय ते बघूया. गणपती बाप्पा मोरया. आपण जगात कुठेही असो, अमेरिकेत असो किंवा भारतात असो, ट्रॅफिक तर असणारच. तशीच आम्हाला इथे ट्रॅफिक लागलेली आहे. असे मध्ये मध्ये ट्रॅफिक पोलीस फिरत असतात आणि ते चेक करताय की सगळ्यांनी सीटबेल्ट लावलेला आहे की नाही आणि सगळे रूल्स फॉलो करतायत की नाही. भारतात जरी खूप टू व्हीलर असतील आणि सगळीकडे दिसत असतील तरी अमेरिकेमध्ये इथे खूप कमी असतात. कधीतरी एक आठवड्यातून एकदा किंवा महिन्यातून एकदा एक टू व्हीलर दिसते. जसे आपल्याला महाराष्ट्रामध्ये पुणे मुंबईमध्ये खूप ट्रॅफिक बघायला मिळते, तसेच इथे आता अमेरिकेमध्ये कॅलिफोर्निया राज्यामध्ये लॉस एंजलिस हे मेन सिटी आहे, तर तिथे खूप ट्रॅफिक असते. तुमच्या गाडीमध्ये समजा दोन किंवा जास्त लोक बसलेले असतील तर तुम्ही एक स्पेशल लेन वापरू शकता. त्याचं नाव आहे एच ओ व्ही लेन आणि त्या एच ओ व्ही लेनमध्ये ट्रॅफिक कमी असते. तुमच्या गाडीमध्ये समजा दोनपेक्षा कमी लोक असतील आणि तरी तुम्ही या लेनमध्ये घुसलात तर तुम्हाला फाईन बसू शकतो फोर्टी थाउजंड रुपीजचा, कारण की इथे कॅमेरा असतात हायवेवरती, ते तुमच्या नंबर प्लेट कॅप्चर करतात आणि चाळीस हजार रुपयाचा तुम्हाला फाईन बसू शकतो. तर आमच्या नवीन गाडीची म्हणजेच टेस्लाची ही पहिली ट्रिप आहे. आम्ही एवढा लांब पहिल्यांदा इथे टेस्ला घेऊन चाललेलो आहे. तर इथे तुम्हाला दिसत आहे प फिफ्टी फाय मिनिट्स आम्हाला लागत आहे एक सुपर चार्जरला जायला, कारण आम्ही पूर्ण वेळ जाऊ नाही शकलो कारण की बॅटरी संपत होती. तर आता आम्ही मध्ये चार्जिंग करायला थांबणार आहे. तर फिफ्टी फाय मिनिट्स राहिलेले आहे. तर आजूबाजूला असे दोन्ही साईडनी तुम्हाला डोंगर दिसत आहेत, त्याच्यावरती असं वाळलेलं गवत असतं आणि समजा जास्त ऊन असेल आणि खूप वारा असेल तर खूप इझिली आग लागते. तुम्हाला माहितीच असेल इथे जानेवारीमध्ये एल एमध्ये खूप मोठी आग लागली होती, ज्याचा मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो नक्की बघा, मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक टाकतो.
जेव्हा आम्ही हायवेवरती प्रवास करत होतो तेव्हा आम्हाला मैलोन मैल खूप शेती दिसली. जगातले ऐंशी टक्के बदाम इथे कॅलिफोर्नियामध्ये प्रोड्यूस केले जातात. शेतांच्या साईडलाच तिथे एक एक्सपोर्ट प्लांट असतो आणि तिथूनच तो प्रोड्यूस झालेला असतो. तो अ, ट्रेनमध्ये टाकतात, कारण तिकडेच अ, ट्रेन साईडला असते आणि तिथून तो ट्रेनमध्ये तो माल जो असतो तो ट्रान्सपोर्ट केला जातो. तर आता दोन तीन तास झाले आम्ही अ, रोडवरती आहे आणि मध्ये आम्हाला चार्जिंग करायसाठी थांबायचं होतं, तर आम्ही आता चार्जिंग करतोय आणि आता पुढे जाणार आहे. टेस्लाचे सुपर चार्जर आहेत. तर हे सुपर चार्जर काय असतात, तर हे असे चार्जर असतात, खूप हाय पॉवरचे असतात. त्याच्यानी आपली गाडी अराउंड अर्ध्या तासामध्ये फुल चार्ज होते पूर्ण. कधी कधी कमी वेळ लागतो डिपेंडिंग ऑन the battery. तर आता आपण इथे थांबलेलो आहे आणि साईडला कॉम्प्लेक्स आहे, मॉल आहे, रेस्टरूम वगैरे सगळं आहे. तर आपला ब्रेक पण होतो आणि गाडी पण चार्ज होते. तर त्यांनी आणि रोडवरती असे दर अर्ध्या तासांनी असे चार्जर करून ठेवलेले आहे. वाळवंट जरी असो किंवा कुठे पण असो तरी इथे अमेरिकेमध्ये सगळीकडे असे दर अर्ध्या तासांनी चार्जर मिळतात. तर टेस्लाच्या स्क्रीनवरतीच ते दाखवतं की तुम्हाला चार्जरचे कुठे कुठे ऑप्शन आहेत, तुम्ही कुठे चार्ज करू शकता गाडी आणि त्याच्यानुसार आपण प्लॅन करू शकतो. आम्हाला रस्त्यावरतीच असे खूप गायींचे गोठे दिसले आणि तिथूनच ते दूध काढतात आणि फॅक्टरीला प्रोसेस करतात. त्याच्यामधून ते चीज बनवतात आणि वेगवेगळे मिल्क प्रॉडक्ट्स तिथूनच बनवतात.
तर आता आम्ही घरून तीन वाजता निघून इथे आठ वाजता पोहोचलेलो आहे आणि इथे मागे अ, एक हॉटेल दिसते तुम्हाला. तर अजून इथे दोन तीन तास पुढे जायचं आहे त्या नॅशनल पार्कला, जे तुम्ही तुम्ही तुम्हाला सांगणार नाही आता. पण इथे फ्रेस्नोला आलेलो आहे आम्ही, अजून दोन तीन तास पुढे जायचं आहे. तर आम्ही आज रात्री इथेच थांबणार आहे, कारण की अजून पुढे जायचं आहे आणि आता रात्र व्हायला लागली आहे. तर आता आपण या हॉटेलमध्ये थांबूया फ्रेस्नोमध्ये. तर कसं आहे ते बघूया मधून.
खूप थकलेलो आहे, तर आता आम्ही रूममध्ये जाऊन थोडा आराम करतो, फ्रेश होतो आणि आता जेवायचा टाइम झालाच आहे. तर आता आम्ही इथे जवळच हॉटेल शोधलं आहे, तिथे पण आम्ही जाणार आहे. तर या हॉटेलचं नाव होतं मिरची मसाला आणि हे फ्रेस्नो या सिटीमध्ये होतं.
इथे नवीन हॉटेल आहे, इथे चार महिन्यापूर्वी चालू झालं आहे. तर इथे मी जेवायला आलो आहे. खूप छान दिसतंय जेवण, तर आम्ही इथे जेवण करतो आता.
या ट्रिपचे माझे पुढचे व्लॉग नक्की बघा. Thanks for watching this video. Like करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. बाय.